मुळं माझ्या हाताला घडी आहे, पेन आहे आणि हे फक्त बाबासाहेबांनी दिले. एवढंच नव्हतं, माझ्या अंगावरचं कातडं पण बाबासाहेबांमुळे. इथे जेवढ्या पण स्त्रिया बसल्यात मी त्यांना एकच सांगेल की बाबासाहेबांनी जे स्त्रियांसाठी केलंय ते कोणीच करू नाही शकणार. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलाय आणि मी इथे बोलतोय ते फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे. बाबासाहेबांचं जीवन हे खूप हालाकीचं होतं. त्यांनी केलेले कार्य हे आजही आपल्याला दिसून येतात. त्यांचे मला वाटते इथं फक्त बौद्ध समाजाचे असं वाटतं मला, तर याच्यावरून दिसतं की त्यांचे विरोधक आजही आहेत, त्यामुळे इथे कोण आलेलं नाही. आणि हां ठीक आहे, तुम्हाला बाबासाहेबांबद्दल आदर आहे म्हणून तुम्ही इथे आहात. तर मी एवढं सांगेल की बाबासाहेबांबद्दल बोलणं म्हणजे हिमालयावर एक रुमाल ठेवण्यासारखं आहे. त्यांचं व्यक्तिमत्व एवढं मोठं आहे की शब्द माझ्याकडे नाही आहेत, तरी पण मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगेल. बाबासाहेबांचं जे सुरुवातीचं प्रारंभिक जीवन होतं, शालेय जीवन होतं, त्यांच्यामध्ये ते जेव्हा शाळेमध्ये जायचे त्यांना वेगळी वागणूक द्यायची. म्हणजे जसं की बाकीचे विद्यार्थी वर्गात बसायचे आणि त्यांना बाहेर बसवायचे, तरी पण ते बाहेर बसून ऐकायचे, बघायचे की कसं शिकवतात ते, कारण की त्यांना शिक्षणाची तेवढी आवड होती. आणि बाबासाहेबांनी लिहिलेले जेवढी पण पुस्तकं आहेत त्यांच्यामध्ये त्यांनी सांगितले की त्यांचे जीवन कसं होते. आपल्या घरात बाबासाहेबांचा फोटो नसला तरीही चालेल, पण त्यांचं पुस्तक आपल्या घरात नक्कीच पाहिजे.
एवढा झूम करतात.
मलाही एवढं बाबासाहेबांबद्दल पहिले काय माहिती नव्हतं, पण मी जेव्हा त्यांना वाचायला सुरुवात केली तेव्हा मला बाबासाहेब कळाले आणि मला त्यांच्यावर प्रेम झालं. बाबासाहेबांच्या मी तुम्हाला थोडं त्यांच्या जीवनातल्या घडलेल्या गोष्टी सांगतो, जे इथे किंवा माहिती असतील किंवा माहिती नसतील. बाबासाहेब जेव्हा शाळेमध्ये शिकण्यासाठी जायचे, जेव्हा त्यांना तहान लागायची तेव्हा त्यांना पाणी पिण्यासाठी दूर राहावं लागायचं, कारण की ते फक्त त्यांची चूक एवढी होती की ते खालच्या जातीचे होते, पण जातीची त्यांना वागणूक दिली जात असायची. जेव्हा शाळेतला शिपाई यायचा तेव्हाच त्यांना पाणी प्यायला जायचे, नाहीतर दिवसभर घसा मोकळा ठेवून त्यांना तसंच शाळेमध्ये बसायला लागत होतं. बाबासाहेबांना हे कधी कळालं की जात आणि माणूस याच्यामधला काय फरक आहे, जेव्हा ते बाहेर पडले. समाज म्हणजे आपण घराच्या बाहेर पडलो तर तो असतो समाज, घराच्या आतमध्ये आपला असतो परिवार. बाबासाहेबांनी ते जीवन त्यांनी जे कष्ट घेतले ते फक्त एकट्यासाठी नाही तर पूर्ण भारतातील लोकांसाठी त्यांनी केले आहे.
संविधान लिहिण्यामागचं कारण एवढंच असेल की बाबासाहेबांवर जो अन्याय झाला आहे किंवा आपल्या लोकांवर किंवा इतर लोकांवर जो अन्याय झाला आहे, त्यामुळे बाबासाहेबांनी एक असं संविधान लिहिले की ज्यामध्ये सगळ्यांना समान हक्क भेटतील. आणि बाबासाहेबांचे विरोधक हे आजही आहेत, तेव्हाही होते. बाबासाहेब जेव्हा शिक्षण घ्यायला गेलेले बाहेर देशामध्ये, तेव्हा त्यांना खूप अडचणी आल्या. आणि खरं म्हटलं तर बाबासाहेबांसारखा नेता आपल्याला लाभला आहे तो फक्त राजर्षी शाहू महाराजमुळे. कारण की राजर्षी शाहू महाराज एक असे लोकनेता होते की त्यांना ते पण एक समाजकार्य करायचे. त्यांना समजलं की जेव्हा हा विद्यार्थी काहीतरी समाजासाठी करू शकतो, तेव्हा त्यांनी बाबासाहेबांना शिष्यवृत्ती दिली आणि बाहेर देशात शिक्षणासाठी पाठवले. त्यासाठी बाबासाहेब पण त्यांचे आभार व्यक्त करतात. राजर्षी शाहू महाराज म्हणतात, मी एक दिवस नसेल पण हा जो माणूस आहे तो तुमचा सर्वांचा उद्धारकर्ता नक्कीच होईल, असे बाबासाहेब राजर्षी शाहू महाराज म्हणतात त्यांना. बाबासाहेब जेव्हा शिक्षणासाठी बाहेर देशात गेले तेव्हा त्यांनी खूप कमीत वेळात जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी शिक्षण पण असं घेतलं की ते स्वतःसाठी नाही तर समाजाला कामी येईल असं शिक्षण त्यांनी घेतलं. आणि जेव्हा ते बाहेर देशातून आपल्या देशात परत आले आणि बॅरिस्टर ही पदवी मिळाली, तरी पण त्यांना तशीच वागणूक होती जेव्हा ते त्यांना पहिले दिली जायची. जेव्हा ते ऑफिसमध्ये काम करायला जायचे तेव्हा पण त्यांना सगळं दुरूनच ठेवायचे, पाणी, त्यांची फाईल, टेबल बिबल सगळं एक साईडलाच असायचं. तर बाबासाहेबांना हा अपमान सहन करून घ्यायचे, कारण की त्यांना माहिती होते ही जाती व्यवस्था अशीच आहे, ती कधी न बदलणारी आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी खूप प्रयत्न केले. मी त्यांच्या एक आयुष्यामधला एक किस्सा सांगतो. माणगाव परिषद, जेव्हा बाबासाहेब जेव्हा त्यांनी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला तेव्हा ते वेगवेगळ्या ठिकाणी परिषद घ्यायला जायचे. तर सोलापूरमधील ते एका परिषदला गेले. तेथील लोकांना की बाबासाहेब येणार आहे, तर तेथील स्त्रिया होत सगळ्या घर काम धंदा फक्त बाबासाहेबांच्या स्वागतासाठी तयारी करत होते, सडा टाकत होते, झाडू मारत होते. का तर आमचे बाबासाहेब येणार आहे, एक महाराचा पोरगा येणार आहे तुटा बुटात, त्याला बघण्यासाठी. जेव्हा बाबासाहेब गावामध्ये एंट्री करतात आपल्या गाडीमध्ये तेव्हा खूप प्रचंड गर्दी अशी असते आणि ती फक्त ती बाबासाहेबांना बघण्यासाठी.
त्यांचा चेहरा बघण्यासाठी. जेव्हा बाबासाहेब गाडीतून आणि पाय खाली ठेवतात तर प्रचंड गर्दी त्यांच्याकडे ओढली जाते. पण जे बाबासाहेबांना ते साखळी करून असे उभे असतात, तर त्याच्यामधील दोन स्त्रिया पुढे येतात आणि त्यांना हार घालायला जातात. तर बाबासाहेबांची हाईट पण जास्त होती, तर ते थोडे खाली वाकतात आणि हार घालून घेतात. आणि बाबासाहेब त्या स्त्रियांना विचारतात, तुमच्या पायात चप्पल नाही तर तुम्ही हार कुठून आणला हा माझ्या? तर त्या स्त्रिया बोलतात, साहेब आम्ही आज चार गोऱ्या जास्त थापल्या, कारण की आज आम्हाला माहिती होतं तुम्ही येणार आहे, म्हणून तुमच्या हारासाठी आम्ही पैसे जमा केले. ते ऐकून बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी येतं. तर एवढं प्रेम मला नाही वाटत कोणत्या व्यक्तीला भेटेल. आणि बाबासाहेबांनी जे स्त्रियांसाठी कार्य केले, जसं गुरुजींनी सांगितले, भरपूर कार्य आहे, शब्द नाही सांगण्यापुरते. स्त्रियांसाठी जे कार्य केले ते का केले असतील त्यांनी? कारण की ते बोलतात एका समाजाची स्थिती ही स्त्रियावरून ठरवली जाते की स्त्रिया किती प्रगतशील आहेत, त्यावरून अंदाज कळतो की समाज किती प्रगती करतोय. बाबासाहेबांनी जे हिंदू कोड बिल लिहिले ते सगळ्या स्त्रियांनी एकदा वाचावे, ही मी तुम्हाला एक विनंती करतो, कारण की त्या हिंदू कोड बिलमध्ये तुम्हाला समजेल बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी काय केलं. एक मिनिट. तर जी सती प्रथा होती, म्हणजे की स्त्रियांना म्हणजे एखाद्या स्त्रीचा नवरा मेला की तिला त्याच्यासोबत जाळून टाकले जायचे. तर ही जी व्यवस्था होती, सॉरी आहे का माझ्या बाबासाहेबांची, जेव्हा पण मी बाबासाहेबांचा विचार करतो माझ्या डोळ्यात पाणी येतं. तर सती प्रथा जी होती त्याच्यामध्ये स्त्रीचा केला तर तिला जिवंत जाळलं जायचं त्याच्यासोबत, कुठल्याही जातीची असो कुठल्याही धर्माची असो. तर बाबासाहेबांनी मनुस्मृती जी होती, जी लिहिली होती ती मानवानीच लिहिली होती, ती कुठल्या देवा धर्माने लिहिली नव्हती. तर बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली कारण की स्त्रियांनी आपल्या हक्क आणि अधिकार हे स्वतः आपल्या मांडावे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि हिंदू कोडचं कारण म्हणजे स्त्रियांना जेवढे पण त्रास सहन करायला लागत होते ना, ते त्रास सगळे त्यांनी त्या हिंदू कोड बिलमध्ये मोडून टाकले. आजही प्रत्येक स्त्री घरामध्ये किंवा बाहेर आहे किंवा ती स्वतःने स्वतःच्या मर्जीने कुठलेही कार्य करू शकते, ते फक्त हिंदू कोड बिल लिहिल्यामुळे बाबासाहेबांनी. आणि एक गोष्ट मी असं सांगतो बाबासाहेबांबद्दल की जी आपण जयंती करतो ती फक्त त्यांचा बर्थडे म्हणून किंवा त्यांचं आपण म्हणतो प्रकट दिन म्हणून साजरा करू नये. त्यांचे विचार आपण पुढे न्यावेत. कारण की आजही बघा तुम्ही, जे खालचं म्हणजे असं तर मी बोलू नाही शकत, पण जे आंतरजातीय किंवा बाह्यजातीय लोकांमध्ये आजही वेगवेगळ्या प्रकारची वागणूक दिली जाते. इथे ते जेवढ्या पण स्त्रिया आहेत त्या सगळ्या मला वाटतं ते आपल्याच असतील, मला असं वाटतं. कारण की बाबासाहेबांबद्दल लोकांना का राग आहे माहिती आहे का? कारण की त्यांना वाटतं यांनी फक्त बौद्ध समाजासाठी केलं आहे, तर असं काय नाही. तर बाबासाहेबांनी भारतातील प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक नागरिकासाठी अधिकार आणि हक्क दिले आहेत. कारण की बाबासाहेबांना आपल्या जातीचे लोक असं त्यांनी कधीच विचार नाही केला. सगळे आपले आहेत, देश आपले आहे, देशातील लोक आपले आहेत, त्यामुळे त्यांनी सर्वांसाठी कार्य केले. बाबासाहेबांबद्दल मला एक त्यांची गोष्ट मला एक खूप आवडते. बाबासाहेबांना पुस्तकांबद्दल खूप प्रेम होतं. जेव्हा त्यांच्यासोबत कोणी नव्हतं तेव्हा त्यांनी पुस्तकांची साथ धरली आणि म्हणून ते एवढे पुढे आले अभ्यास करून. पुस्तकांचा एवढा साठा त्यांच्याकडे होता की जेव्हा त्यांचं निधन झालं तेव्हा एक अधिकारी आला आणि बोलला, मला बाबासाहेबांची सगळी पुस्तकं द्या. तर बाबासाहेबांनी सांगून ठेवलं होतं त्यांच्या अनुयायांना की माझ्या पुस्तक मी हात लावायचा नाही, माझी पुस्तकं जशी आहेत तशीच राहू द्यायची. माझ्या येणाऱ्या पिढींना समजलं पाहिजे की मी त्यांच्यासाठी काय केलं आहे. तर त्यांची पुस्तके आजही आपण बघतो, पण कोणी वाचत नाही किंवा वाचतात क्वचित. आजचे विद्यार्थी तर प्रत्येकाने त्यांची पुस्तकं. बाबासाहेबांचे सर्वात त्यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे माता रमाई. माता रमाईसारखी स्त्री आणि पत्नी होणे अशक्य आहे. माता रमाईंनी जे कार्य बाबासाहेबांसाठी नाही तर समाजासाठी पण केले आहे.
भेटला का? भेटला?
4 मुलं त्यांनी आपले गमावले आहेत. तर का फक्त समाज सुखी राहावा? माता रमाई यांनी केलेले जे योगदान आहे ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
पोरेल का बाहेर?
माता रमाईंनी जे आपलं त्यांचा नवरा बाहेर देशात राहून शिकतोय आणि इकडे त्यांना लोक जे त्रास देत आहेत ते पण केला फक्त बाबा. तर अशी स्त्री होणे तर शक्य नाही किंवा अशी पत्नी होणे शक्य नाही. बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये खूप सारे असे चढ उतार येऊन गेले, पण त्यांनी कधी हार नाही मानली, कारण की त्यांना काहीतरी करून दाखवायचे होते, स्वतःसाठी नाही तर समाजासाठी. पण जेव्हा आणि काही लोक बोलतात त्यांनी फक्त त्यांच्या धर्मासाठी केलं, तर जेव्हा एखाद्यावर जुलूम करतो एखादा ब्रिटिश अधिकारी, तेव्हा तो एकावर नाही तर सगळ्यांवर जुलूम करतो. तर जेव्हा एखादा वाचवण्यासाठी येतो तेव्हा तो वाचवणारा एकालाच नाही वाचवण्यासाठी येत, तो सगळ्यांना वाचवण्यासाठी येतो. तर हे पण सगळ्यांना समजले पाहिजे. बाबासाहेबांच्या बुद्धीची जी कार्यक्षमता आहे ती आपण बुद्धी आपले आता तर सध्या कुणाची नसेल एवढी त्यांची कार्यक्षमता पलीकडे होती. कारण की त्यांना एकाने असं सहज त्यांना विचारलं होतं की तुम्ही एवढं तज्ज्ञ कसे, तुमच्याकडे एवढं ज्ञान कसे? तर बाबासाहेब बोलले होते, काय नाही, फक्त आपले कर्म चांगले ठेवा आणि आपल्या कष्टांवर विश्वास ठेवा, एवढ्याच गोष्टी कराल तर तुम्ही पुढे जाल. आणि बाबासाहेबांबद्दल बोलायचं तर खूप आहे, रात्र कमी पडेल, तर मी माझे दोन शब्द इथे संपवतो. जय भीम, जय संविधान.